जुलै 2023 मध्ये ajit pawar यांनी sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीतील काही आमदारांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये आणि शिवसेना यांच्या महायुतीत सामील होऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ajit pawar हे बारामती मतदारसंघाचे, जो त्यांचा म्हणजेच पवारांचा पारंपरिक गड आहे, त्याचेच म्हणजे बारामतीचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या नेतृत्वाखालील गटाने बारामतीतील निवडणुकीत प्रभावी विजय मिळवलाय. अजित पवारांची ताकद आणि राजकारणात वजन चांगलंच आहे, पण याच अजितदादांना सांगली जिल्ह्यात अजूनही स्वतःचं अस्तित्व उभा करता आलेलं नाहीये. पण सध्या मात्र त्यांनी करेक्ट प्लॅनिंग करून कामकाजाला सुरुवात केली आणि यामुळेच ठाकरे, भाजप आणि जयंत पाटलांना धक्का बसणार आहेत अशा चर्चा होऊ लागल्यात. या चर्चा होण्यामागचं कारण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sangli जिल्हा जो अनेक वर्षांपासून विविध राजकीय पक्षांची युद्धभूमी राहिलेला आहे, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती, ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला इथं मोठं होण्यासाठी अजूनही मजबूत चेहरा मिळाला नव्हता. काही काळ हा गट इथं पडद्यामागूनच काम करत होता, पण आता एका मागोमाग एक मोठ्या नावांनी त्यांच्यासोबत येण्याचा निर्णय घेतलाय आणि यामुळे सांगलीच्या राजकारणात प्रचंड मोठा बदल घडताना सध्या पाहायला मिळेल अशा चर्चा आहेत. सांगलीमध्ये आजवर भाजप, शिवसेना, ठाकरे गट आणि sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हेच प्रमुख खेळाडू होते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे इच्छाशक्ती होती, कार्यकर्ते होते, पण लोकांनी लगेच ओळखतील अशा मोठ्या चेहऱ्यांची कमतरता होती. हेच ओळखून आणि हीच पोकळी भरून काढण्यासाठी गेल्या काही महिन्यांपासून निशिकांत पाटील यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू केले होते. पाटील हे फक्त पक्षाचे पदाधिकारी नाहीत, तर ते आता एक रणनीतिकार, संघटक आणि विश्वासार्ह चेहरा बनलेत. आता भाजप, शिवसेना, ठाकरे गट आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत नाराज असलेले नेते म्हणजेच भाजपमधले विलासराव जगताप आणि राजेंद्र देशमुख, sharad pawar यांच्या गटातील माजी आमदार शिवाजीराव नाईक आणि शिवसेना ठाकरे गटाचे माजी मंत्री अजितराव घोरपडे या सगळ्यांनी एकत्रितपणे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. बरं, हा केवळ पक्षप्रवेश नाहीये, तर हा आहे एक पॉलिटिकल शिफ्ट जो सांगलीच्या राजकीय भविष्यावर परिणाम करेल. हे नेते त्यांच्या त्यांच्या भागात ओळखलेले चेहरे आहेत, त्यांचा लोकांमध्ये जनसंपर्क चांगला आहे, शिवाय त्यांच्या मागं कार्यकर्त्यांची भक्कम ताकद देखील आहे. हे सगळं शक्य केलंय निशिकांत पाटील यांनी, ज्यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये धावपळ करत प्रत्येक नेत्याशी चर्चा करत पक्षाच्या धोरणांवर त्यांचा विश्वास बसवला आणि शेवटी प्रवेशापर्यंत नेलं. निशिकांत पाटील हे सांगली जिल्ह्यात अजित पवारांचा विश्वासू चेहरा बनले आहेत. त्यांनी फक्त नेत्यांना आणलं नाहीये, तर त्यामागं एक कार्यपद्धती उभी केली आहे जिथं पक्ष संघटना मजबूत होईल आणि स्थानिक प्रश्नांवर काम होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे यामुळे अजितदादांना सांगलीत स्वतःची ताकद उभी करायला चांगली संधी मिळाली आहे. सांगली जिल्ह्याचं राजकारण हे नेहमीच रंगतदार राहिलंय. गेल्या अनेक दशकांपासून या जिल्ह्याच्या सत्ता समीकरणात घोरपडे, जगताप, नाईक आणि देशमुख या नेत्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या नेत्यांनी आपापल्या पक्षांतर्गत दबदबा निर्माण केला होता. प्रत्येक मतदारसंघात त्यांच्या नावानं कार्यकर्ते प्रेरित होत होते. पण गेल्या काही वर्षात त्यांच्या राजकीय कारकिर्दीला अचानक खीळ बसलीय. पक्षांतर्गत खच्चीकरण, गटबाजी आणि त्यांच्यावर होणारी गळचेपी या सर्व प्रकारांमुळे या अनुभवी नेत्यांना हळूहळू राजकारणात बाजूला ढकललं गेलं असं त्यांचं मत आहे. पक्षाकडून मिळालेलं दुर्लक्ष, कार्यकर्त्यांमधील अस्वस्थता आणि स्वतःच्या अस्तित्वाच्या लढाईत या नेत्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. ते फक्त नाराज नव्हते, तर ते पर्याय शोधत होते. ते एका अशा पक्षाच्या प्रतीक्षेत होते जो त्यांना राजकीय मान सन्मान, जबाबदारी आणि व्यासपीठ देईल अशा चर्चा आहेत. आणि मग योगायोग म्हणावा की राजकीय दूरदृष्टी, अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट पुढे आली. या गटात एक गोष्ट स्पष्ट होती, तयारी होती नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची आणि या नेत्यांचा संयम संपलाच होता. म्हणूनच आता अजितराव घोरपडे, शिवाजीराव नाईक, विलासराव जगताप आणि राजेंद्र देशमुख या सर्वांनीच ajit pawar यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचा निर्णय घेतलाय अशा चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. काही दिवसांपूर्वी jayant patil आणि अजितदादा यांच्यात पण जवळीक वाढली होती. तेव्हाही चर्चा होत्या की jayant patil हे युतीत सामील होतील, पण या चर्चांना आता कुठेतरी स्थगिती मिळाल्याचं पाहायला मिळतंय. पण जयंत पाटलांची ताकद मात्र कमी करण्यासाठी अजितदादांचे प्रयत्न सुरू आहेत अशा चर्चा आहेत. सांगली जिल्ह्यात अजित पवारांकडून विधानसभा निवडणुकीत jayant patil यांना शह देण्यासाठी निशिकांत भोसले पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश घडवून आणला होता. मात्र सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात आश्वासक चेहरा अजितदादांना मिळतच नव्हता. भाजप, शिवसेना पक्षांवर नाराज होऊन बाहेर पडलेल्या घोरपडे, जगताप, नाईक, देशमुख यांना पक्षप्रवेशासाठी राष्ट्रवादी अजितदादा पक्षाकडून प्रयत्न सुरू होते. या संदर्भात काही दिवसांपूर्वी मिरज येथे या नेत्यांची गोपनीय बैठक झाली. या बैठकीत पक्षप्रवेशाच्या दृष्टीने सविस्तर चर्चाही घडून आली आणि आता प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. पण यामुळे भाजप, ठाकरे गट आणि sharad पवारांची राष्ट्रवादी या गटांची ताकद सांगलीत कमी होणार आहे आणि त्यांच्यासाठी हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर मोठा धक्का असेल असं बोललं जातंय. आणि यामुळेच jayant patil आणि ajit pawar यांच्यात सुरुवातीपासून सुरू असणारा टोकाचा संघर्ष पुन्हा एकदा पेटणार असल्याचं बोललं जातंय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? सांगलीत अजितदादांना स्वतःचं स्थान बळकट करण्यात यश येईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.